बुवा, आपण
तुझ्या या पणामुळे आज तुला एका गाढवाबरोबर लग्न करावं लागतंय, याचं तुला दुःख होत असेल. पण बेटा, या कठीण परीक्षेच्या वेळी सुद्धा तुझं मन स्थिर आहे, तू संयमी आहेस, तुझा भविष्यकाळ अतिशय उज्ज्वल आहे.
आपल्या सल्ल्यानुसारच तर मी हा पण ठेवला. आपण माझे भाग्यदाते आहात. जे काही माझ्या नशिबात असेल तेच घडेल.
<laughs> कल्याणमस्तु.
इकडे ना, मला ना तुला काही विचारायचं आहे.
काय?
विचारू? तू माझ्याशी लगीन करशील? हा हा, करायला काय झालं? तुला माहिती नाही, तुला बघितल्यावर मला काय काय होतं ते. माझं काळीज नुसतं धक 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 करायला लागतं. तुला बघितलं ना की मला बरंच काही होतं, पण मला सहन होतं आणि सांगता येत नाही अशी अवस्था झाली की माझी. आता कसं सांगू तुला?
अय्या.
हा बुवा, अरे बुवा, पाय पड पाय पड.
कल्याणमस्तु.
अरे कसलं कल्याण कल्याण म्हण, माझ्या ठाण्याला दिवा लावून कुठं गेलता तू?
<laughs>
अरे अरे बुवा, माझा सगळा भविष्यकाळ अंधारात गेलाय र. या बापेची बाईक करून कुठं गेलता तू? पहिला माझा उद्धार कर. हा
आता वेळ आलेलीच आहे.
हा
अरे तुझ्या पापक्षालनासाठी मी तुला ही शिक्षा दिली होती, पण आता मी तुला मुक्ती देतो आणि तुझं इच्छित फळ आता तुला मिळेल.
हा.